लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. तासगाव वरचे गल्ली SATHE NAGAR TASGAON SPORTS फाउंडेशनच्या वतीने साहित्यरत्न तथा लोकशाहीर डॉ. अण्णाभाऊ साठे यांना 105वी जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिथे बोलताना सागर मॉन्टी देवकुळे म्हणाले की, त्यांच्या विचारांनी अनेक कादंबरी, कथा, पोवाडेच्या माध्यमातून विचार मांडले. तमाशाच्या माध्यमातून समाज परिवर्तन करण्यासाठी नेहमीच ते कार्यरत असत. त्यांची फकीरा ही कादंबरी चांगली प्रकाश झोतात आली. तासगाव स्पोर्ट्सच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विश्वविक्रम वीर सूर्यकांत देवकुळे म्हणाले की, अण्णांनी त्यावेळी वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथून मुंबईपर्यंत चालत जाऊन मिळेल ते काम केले. कोणतेही शालेय शिक्षण नसताना साहित्यिक, सामाजिक, सांस्कृतिक योगदानातून कार्य केले. तसेच वंचित, श्रमिक, शोषित विषयावर व्यथा मांडत सामाजिक घटकांवर लक्ष केंद्रित केले. त्यावेळी विद्यार्थी अधिराज माने पाटील, आरोही माने पाटील, सिमरन समीर देवकुळे, सिद्धी वाघमोडे तसेच श्रेया कोळी, प्रशिक्षक सुयश देवकुळे व सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित होता. पाहत रहा आपल्या माणसाचं आपलं चॅनल Vision News Sangli.